श्री राम जय राम जय जय राम श्री, श्री सद्गुरु ब्रह्म चैतन्य गोंदवलीकर महाराजांचे प्रवचन बारा नोव्हेंबर बद्ध आणि मुक्त यातला फरक बद्ध हे जगाचे असतात मुक्त हे जगाचे नसूनिका भगवंताचे असतात संतांची चौकशी करताना त्याची उपासना कोणती गुरु कोण हे पाहतात त्याच्या आई बापाची नाही चौकशी करीत संतांना देहाची आठवण नसते ते आपला देहाभिमान मी पण भगवंताला देतात परमात्म्यापेक्षा विषयाची गोडी ज्याला जास्त तो बद्ध विषयाचे प्रेम कमी होणे म्हणजे मुक्तदशेच्या मार्गाला लागणे मी भगवंताचा म्हटले की तिथे बद्धपणा संपला आपण बद्ध आहोत हे तरी आपणच बद्ध आहोत अशी भावना करून घेतली आहे म्हणून आपण मूळ तेच रूप स्वयंसिद्ध असताना सर्व इंद्रिय मिळून होणारा देह मी आहे असे म्हणतो आणि त्यामुळे देहाला जे सुख दुःख होते ते आपल्याला झाले असे म्हणतो आत्मा आत्मा स्वतः त्यापासून अलिप्त असतो असतो परंतु आणि देह वेगळा नाही आपण म्हणत म्हणून मी तोच देह आणि हा देह तोच आत्मा अशी आपली भावना दृढ झालेली असते परंतु आपण बोलण्यात मात्र माझा हात दुखावला किंवा मा माझ्या पोटात दुखते असे म्हणतोच की नाही म्हणजे प्रत्येक अवयव माझा म्हणणारा कुणीतरी वेगळा आहे हे खरे आपल्याला ते बरोबर समजत नाही इतकेच मी पणा हा आपल्यात इतका बांधलेला असतो आपले मन विषयाच्या आनंदात रंगते म्हणून तिथे आपण आपलेपणाने वागतो परंतु विषय जिथे खोटे तिथे मन रंगूनही ते नाहीसे झाले म्हणजे आपल्याला दुःख हे होणारच आपण दुसऱ्यावर अवलंबून राहिलो म्हणूनही सुखदुःख होते म्हणून आपण त्या सर्वांपासून निराळे आहोत असे समजून वागावे हे होण्यासाठी परमेश्वराची भक्ती करायला पाहिजे भक्तीला जर काही आड येत असेल तर आपली देहबुद्धीच होय आणि ती गेल्याशिवाय खरी भक्ती होणारच नाही तरी आपण परमेश्वराचे आहोत असे समजून वागावे जे जे होईल ते ते त्याची इच्छा म्हणून झाले असे समजून वागू लागलो म्हणजे आपले देहबुद्धी हळूहळू कमी होत जाईल याकरिता काही तप याग वगैरे करावे लागत नाही संसार सोडून जावे लागत नाही आणि विशेष आटा आटीही करावी लागत नाही जे घडते ते मी केले हा मी पना टाकून मी देवाचा आहे असे म्हणून आणि जे होईल त्यात आनंद मानून राहावे म्हणजे मी पना सुटत जाईल हे मी केले नाही परमात्म्याच्या इच्छेने झाले असे मानले म्हणजे मी पणा राहीला कुठे ज्याप्रमाणे मनाने मी देहाचा आहे समजून झालेल्याने आपण देह रूप बनलो त्याचप्रमाणे मनाने मी भगवंताचा आहे असे म्हणत गेल्याने आपण भगवत रूप बनून जाऊ श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय